नमस्कार काव्यरसिकहो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आता एक दोन दिवसावर बालदिन आला आहे. त्या बालदिनानिमित्त आज आपण एक लहानपणीची कविता सादर करूया, ऐकूया. तुम्हा सर्वांना बालदिनाच्या शुभेच्छा. माणूस मोठा किती झाला तरी मनाच्या एका कोपऱ्यात बालपणीच्या आठवणी कायम असतात. एक छोटा मुलगा, छोटा मूल मोठ्या माणसाच्या सुद्धा हृदयात कायम असतो. म्हणून तुम्हा सर्वांना बालदिनाच्या शुभेच्छा. बालपणी किती आपल्यावर बंधन असतात किंवा मोकळे ढोकळं आपण वागू शकतो किंवा बालपण कसं सुखावं असतं, मस्त असतं, ते या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कविता मालवणी आहे. लहानपणी बरा आसता. लहानपणी बरा आसता. लहान असताना एक बरा असता, कसला टेन्शन कसली जबाबदारी नसता. लहान असताना एक बरा असता, कसला टेन्शन कसली जबाबदारी नसता, कोणाशी काही देणा घेणा नसता, नाय कसलो सुयर सुतक नसता, नाय कसलो सुयर सुतक असता. लहानपणी एक बरा असता. होय थंय होय तितको वेळ खेळा, होया थंय होय तितको वेळ खेळा, शेजार पाजारची पोरा होतत गोळा, खेळात भांडान पुन्हा होऊक येता एक, खेळात भांडान पुन्हा एक होऊक येता, लहानपणी एक बरा असता. आपला घर आपलाच पण शेजारची आपली, आपला घर आपलाच पण शेजारची घरं आपलीच, खावा जेवा खेळणाऱ्याची कुणी सीमा नाही आखली, खावा जेवा खेळा कोणी कसली सीमा नाही आखली, ता तुझा या माझा असा काय नसता, ता तुझा ह्या माझा असा काय नसता, लहानपणी एक बरा असता. घरचे शेजारचे पै पाहुणे सगळेच लाड करतात, घरचे शेजारचे पै पाहुणे सगळेच लाड करतात, कोण पैसे कोण खाऊ कोण खेळणा घेऊन देतात. घरचे शेजारचे पै पाहुणे सगळेच लाड करतात, कोण पैसे कोण खाऊ कोण खेळणा घेऊन देतात, हट्ट केल्यावर मिळात मागशील ता, हट्ट केल्यावर मिळता मागशील ता, लहानपणी एक बरा असता. कोणाक काय बोलाचा काय सांगाचा, उद्या परवा काय काम करूचा याची कसली काळजी नसता. कोणाक काय बोलाचा कोणाक काय सांगाचा, कोणाक काय बोलाचा काय सांगाचा, उद्या परवा काय काम करूचा याची कसली काळजी नसता. लहानपणी एक बरा असता. खंय जावची येवची दगदग धावपळ नसता, खंय जावची येवची दगदग धावपळ नसता, जमा खर्च शिल्लक हिशोबाचा गणित नसता. खंय जावची येवची दगदग पळापळ नसता, जमा खर्च शिल्लक हिशोबाचा गणित नसता, खावा खेळा कुदा सगळोच आनंद असता, खावा खेळा कुदा सगळोच आनंद असता, लहानपणी एक बरा असता, लहानपणी एक बरा असता.
आयुष्याची वही कोरीच असता. आयुष्याची वही कोरीच असता, गिचमीड खोडाखोड झालेली नसता. आयुष्याची वही कोरीच असता, गिचमीड खोडाखोड झालेली नसता. काय लिहूचा, किती लिहूचा ह्याच माहिती नसता. काय लिहूचा, किती लिहूचा ह्याच माहिती नसता. लहानपणी एक बरा असता. भूतकाळचे वाद नाही, भविष्याची चिंता. भूतकाळातले वाद नाही, भविष्यातली चिंता. आठवणी नाही, अपेक्षा नाही, नात्यांचं गुंता. भूतकाळाचो वाद नाही, नाही भविष्याची चिंता. आठवणी नाही, अपेक्षा नाही, नाही नात्यांचं गुंता. सगळीच जमीन, सगळा आकाश एकच असता. सगळी जमीन, सगळा आकाश एकच असता. लहानपणी एक बरा असता. लहानपणी एक बरा असता. मित्रांनो, तुमच्या एका लहान लहान असताना जर आठवणी असतील तर लिहा. ही कविता आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळांना शेअर करा, आपल्या बालपणीच्या मित्रांना. आणि कोण चॅनलला नवीन असेल, कोणाचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटूया एक 17 तारखेला जागतिक विद्यार्थी दिन आहे. त्या दिवशी एक अतिशय महत्त्वाची कविता आहे, माझी शाळा म्हणून. त्या शाळेवरची कविता आणि अनेक हृदयस्पर्शी मजेशीर किस्से त्या कवितेत सांगितलेले आहेत. ते जरूर ऐका, तुम्हाला खूप आवडतील आणि काही अचंबितसुद्धा करतील. परत भेटूया आपण आता 17 तारखेला जागतिक विद्यार्थी दिनादिवशी. धन्यवाद.